हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावं. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल. तर आज आम्हाला जायचं शिर्डीला, पण आम्ही शिर्डीला न जाता गेलो कोपरगावला. तर कशासाठी ते तुम्हाला पुढे समजेल. जसं इथं मोबाईल वगैरे घेतला, त्यानंतर आम्ही थांबलो ज्यूस पिण्यासाठी, कारण आमच्या इकडे तर असं काही ज्यूस वगैरे काही भेटत नाही. त्यानंतर आम्ही गेलो मोबाईलला कवर टाकण्यासाठी आणि जी ग्लास आहे ती टाकायची होती, कारण मग पडला बिडला ना तर मोबाईल काही फुटत वगैरे नाही. आणि जिथं मोबाईल घेतला तिथं मी शूट करायला टाईमच नव्हता, फक्त unboxing चा व्हिडिओ आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करेनच. तोपर्यंत आम्ही इथं ग्लास आणि मोबाईलची ग्लास आणि कवर घेत होतो, तोपर्यंत त्या दादांनी हे आद्विकला गिफ्ट दिलं. आणि पहिल्यापासून आम्ही त्या दुकानामध्ये जातच असो, जसं मी कॉलेजला होते तसं. त्यानंतर इकडे हे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, इथं शिवजयंती वगैरे असतं तर कार्यक्रम असतो आणि तिथं नावही असं आहे की शिवाजी महाराज चौक असं, तर ते कोपरगावमध्येच आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर इथं लगेच पिल्लूच्या मामाचं चालू आहे ते unboxing करायचं, पिल्लूचं जे गिफ्ट आहे ते. आणि छान आहे, आपण जे बोलतो ना तेच ते त्यामध्ये आवाज येतो, तुम्ही सगळ्यांनी बघितलंही असेल. तर तो चालला होता त्याच्याकडे घेऊन त्याला बघण्यासाठी.
गेलो, जायचं होतं शिर्डीला, ही शेपूची भाजी आणली बघ तुला.
तर आम्हाला जायचं होतं शिर्डीला, आपण तिकडे कॅन्सल केलं कारण ते बंद होऊन जातं 5:30ला. आणि त्या दिवशी आम्ही आलो, त्या दिवशी सोनारच्या दुकानात बॅगही राहिली होती, तीही आणायची होती, म्हणून मग आम्ही गेलो सावळीविहीरला. आणि गुरुवार असल्यामुळे तिथं बाजारही होता, तर थोडंसं भाजीपाला आणलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवते इथे.
तर नाही का सावळीविहीरच्या बाजारातून, तिथं वारीला सावळीविहीरला होते का? कितीचे आणल्या गाड्या? 20ला एक होती तर 30च्या दोन आणल्या.
दुसऱ्या म्हणजे आता उठेल बळच
हे बाय, मी ही आणली कोथिंबीर 10च्या 3, 10च्या 3 नाही 20च्या 3 आणल्या मम्मी, 15च्या 2 होत्या बाय. किती आमच्याकडे किती महाग माळ हवे. कैऱ्या आणल्या वायला मम्मी मी. तो माणूस म्हणे जाय बाई घेऊन 10च्या. मी म्हणले यांना म्हणलं किती घेऊ, पावशेर घ्यायच्या होत्या, तर 10 रुपये पावशेर होत्या. म्हणलं मग 7 येतील का नाही, तर म्हणजे जाय घेऊन, जास्त भरले त्या. ओ त्याला घरात घ्या नाही तिकडं आणा, त्याला जेव घालू, मम्मीला बी भूक लागली. चला तुम्ही पण जेवण करून घ्या. बॅग आणली, ती राहिली होती ती.
तर तिथं बाजारातून 100 रुपयामध्ये एवढ्या वस्तू आणलेल्या, म्हणजे शेपूची भाजी, त्यानंतर कोथिंबीर, करडीची भाजी, कैऱ्या आणि आणखीन काहीतरी आणलेलं. तसं इकडे खूप महाग आहे, 2 भाज्या आल्या, 2 ते 3 भाज्या आल्या असत्या फक्त. तर करडीची भाजी तर इकडे भेटतच नाही, म्हणून मग घेतली. आणि मस्त छान, मेन म्हणजे ताज्याही असतात, जे शेतकरी असतात तेच घेऊन आलेले असतात. तसं आपल्याकडे सिटीमध्ये तर नाही एवढं ताजं भेटत. तर मस्त अशी करडीची भाजी आहे, तुम्ही इथे बघू शकता, मस्त छान होती. आणि मला इतकी आवडत नाही पण यांना आवडते. तरी तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे आणि किती फ्रेश आणि हिरवंगार आहे, तुम्ही बघा इथे.
तसं आपल्याकडं तर सुकूनच जातं. आमच्याकडं तर इतकं फ्रेश सकाळी सकाळी गेलं मार्केटमध्ये तरच भेटतं, नाही तर मग नंतर तरीही एवढं फ्रेश भेटत नाही जेवढं आपण इथं गावाकडे खातो तेवढं फ्रेश तर भेटत नाही. तर करडीची भाजी, कैऱ्या आणि शेपू आणि कोथिंबीर आणली होती आणि पिल्लूला ते पोंगे आणले होते तळण्यासाठी. ते एवढं सगळं भाजीपाला मी घेऊन आले. येतानीच बाजार होता तिथं त्यामुळे, आणि गुरुवारी बाजार असतो आणि मेन म्हणजे आम्ही संध्याकाळच्या वेळेस गेलेलो त्यामुळे थोडं स्वस्तही भेटलं. तर मस्त फ्रेश अशा भाज्या आहे आणि केळी आणली ती मस्त मोठी मोठी केळी भेटते. तसं इकडे आमच्याकडे किलोवरती भेटते, आपल्याकडे जसं डझनवरती भेटते तसं. आणि छान भेटली होती 40 रुपये डझन. तर मस्त असं एवढा भाजीपाला घेऊन आलं आणि मोबाईलही तुम्हाला पुढे दाखवतेच मी कोणता घेतलेला आहे ते. शॉर्ट व्हिडिओ पण अजून शेअर केलेला नाही आहे मी, तोही नक्की शेअर करेन. तिथं अनबॉक्सिंगचं बाकी जास्त काही शूट वगैरे केलं नव्हतं, बाकीचं मी आता ओपनिंग करणार आहे. पप्पा करतील ते तुम्हाला दाखवणारच आहे पुढे.
काढा. तू काय करतो रे? कोणता हातातला? हा हा जुना आहे, तो पप्पाच्या हातातला नवीन आहे.
तर मी तुम्हाला आधीच सांगितलं, तिथं फक्त मी अनबॉक्सिंग केलं होतं मला व्हिडिओ शूट करण्यासाठी आणि मोबाईल चेक करण्यासाठी. बाकी घरी आल्यानंतर ओपनिंग करायचं होतं, तर इथंही केलेलं आहे. फक्त याला ग्लास आणि बॅगचं कवर टाकून आणला होता, सिम कार्ड वगैरे काही टाकलेलं नाही अजून. तर तुम्ही ते बघू शकता, विवो V29e हा घेतलेला आहे. छान आहे क्वालिटी. आधीचपासून चालू होतं कोणता घ्यायचं काय घ्यायचं ते, पण मग दुकानामध्ये गेल्यानंतर त्यांनी प्राईजही कमी केली, त्यामुळे हा भेटला. ऑनलाईन थोडीशी जास्त होती, ऑफलाईन कमी रेटमध्ये भेटून गेला आणि छान आहे कॅमेऱ्याची क्वालिटी आणि व्हिडिओ काढण्यासाठी पण छान आहे.
दिसला दिसला, बस.
त्यानंतर तुम्ही ते बघू शकता, मस्त छान अशी करडीची भाजी केलेली आहे. सुकी करायची होती पण मग मम्मीने या पद्धतीने केली, अशीही छान लागते. मला काही इतकी जास्त काही आवडत नाही. आणि तुम्ही ते पिल्लूचं बघा, माझ्यासोबत चालू आहे खेळायचं.
आणि ते केस हाताला लागत नाही का? ती तुला चावण पिल्लू, चावण ती. चल ग म्हणे, म्हणे चल, म्हणे चल, चल म्हणू, चल म्हणू. असं तिला बी आवडतं, तिला असं हात लावायचं मस्त. ती काय नाही करत. बस खाली, बस बस, हाच हात फिरू तुला. हां बस, हां थांब ग म्हणे, थांब. हां फिर. हा छान आहे ना? हा. हे बा आमचं पिल्लू किती हुशार. ती खायला देतो का? तिला नाही कळत ती काय का, तिला कळतं का तू काय खायला देतो? हा तू काय खायला देतो तिला कळतं? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
ती चपाती खाते, चपाती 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 खाते. ए, छे, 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 चपाती, चपाती. दाखवते, पिल्लू झोपलेला इथं. हे कूलर लावलेलं आहे आतमध्ये आणि बाहेर तो इथं झोळीमध्ये झोपलेला आहे. हे बघ, एवढी गरमी होते ना, तर मग असं बरोबर कूलरची हवा इथं झोळीला लागते. मग म्हणून मग इथं टाकलं. बाहेरच झोपतो तो, मध्ये जास्त गरम होतं आणि गरम झळाई पण खूप लागतात.